रोज काय भाजी बनवायचा हा नेहमीचा प्रश्न असतो. तर तर मग आज बनवूया आपण भरलेलं वांग, चमचमीत असं भरलेलं वांग. चला मग तर आज कट करून घेऊया. हे बघा, हे असं कट करून घ्यायचं आणि असे दोन उभे काप मारायचे, बघू शकता असं, जेणेकरून ह्याच्यामध्ये आपण मसाला जो भरवू तो शेवटपर्यंत जाईल. सगळी वांगी आपली कट करून झाली आहेत वांग्याचं भरीत बनवायला. बघा, आता आपण ही पाण्यात टाकली जेणेकरून काळी पडणार नाही. आता आपण याच्यामध्ये वाटण घालायचं तयार करूया. तर आपण ओला नारळ घेतलाय अर्धा वाटी, दोन व कांदे घेतलेत उभे चिरून. आता आपण याला भाजून घेऊया. हे आता वाटण आपण भाजतोय. याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकली आहे. हे लाल झाल्यावर आपण गॅस बंद करूयात आणि नंतर मिक्सरला लावून घेऊयात. हे वाटण आपण बनवलेलं ते आता थंड झालेलं आहे, बघू शकता. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये काढूया आणि आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. या वाटणामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया, व्यवस्थित फिरलं जाईल मिक्सरमध्ये. आपलं हे वाटण आता आपण मिक्सरला वाटून घेतलंय. आता आपण ते ताटामध्ये काढूयात. आता हे वाटण आपण सगळं याच्यामध्ये काढून घेतलंय. आता आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे, अर्धा चमचा. बघा, ही धन आणि जिरा हे भाजून त्याची पावडर बनवलेली आहे, ती याच्यात टाकूया आपण. एक चमचा मीठ टाकूया. हे आले लसूणची पेस्ट टाकूया. याच्यामध्ये आपण चिरून ठेवलेला कांदा टाकूया, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकूयात. सगळ्यात महत्त्वाचा आहे हा आपला मालवणी मसाला, बघू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थितरित्या.
हे आता आपलं सगळं मिश्रण व्यवस्थितपैकी मिक्स करून झालंय. ही वांगी मी आता स्वच्छ धुवून घेतली आहे पाण्यातनं दोन वेळा काढून. आता हा मसाला आपण सगळ्या याच्यामध्ये भरूया. बघू शकता, असा दाबून व्यवस्थित भरून घ्यायचा मसाला याच्यामध्ये. सगळा मसाला आता आपला बघ बघू शकता वांग्यामध्ये भरून झालाय. आणि हे जे उरलेलं सारण आहे ते आपण नंतर फोडणीच्या वेळी टाकूया, म्हणजे आपल्या वांग्याच्या भरिताला व्यवस्थितपैकी ठीक अशी ग्रेव्ही तयार होईल. आता आपण हे वांग्याचं भरीत फोडणीला टाकूया. बघा, तेल टाकलंय, तेल थोडं तापू देत. आता आपण थोडा गॅस कमी करूया. आपलं तेल तापलंय, गॅस कमी करायचा आता थोडा. आणि याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, छोटे दोन चमचे लाल तिखट टाकायचा, याने कलर चांगला येईल. हे व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा तेलामध्ये. आता आपले वाटण होतं उरलेलं ते आपण तेलामध्ये टाकूया. हे व्यवस्थित तेलामध्ये आपण परतून घेऊया. आता ही वांगी भरलेली आपण याच्यामध्ये टाकूया. व्यवस्थित परतून घेऊया तेलामध्ये. याच्यामध्ये आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला बटाटा जर आवडत असेल तर असे बारीक काप करून याच्यामध्ये टाकू शकतात. आमच्या घरात आवडतो सगळ्यांना वांग्यामध्ये बटाटा, त्यामुळे मी हा कापून आता याच्यामध्ये टाकते. बघू शकतात ताटामध्ये आपल्या ह्या उरलेला मसाला आहे याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आपण. हे पाणी आता आपण याच्यामध्ये टाकूयात. बघू शकतात. आता आपण हे सगळं परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
बघू शकतात. आता आपण दहा मिनिटासाठी मीडियम आचेवर याला झाकण ठेवून शिजायला देऊया. आता आपण पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण आपली आता वांगी शिजत ठेवलो आपण भरीत बनवायला. बघू शकतात. आता वांगी शिजत ठेवलो आपण भरीत बनवायला. बघू शकतात साईडने. आता आपण हे बघूयात वांगी शिजली आहेत का. बघू शकतात आपण हा भरलेला मसाला ह्याच्यामध्ये बघा कसा वांग्यामध्ये. आपण बघूया आपली वांगी बऱ्यापैकी शिजलेली आहे ती बघा. आता आपल्या वांग्याचं भरत तयार आहे. त्यावर आता आपण कोथिंबीर टाकूया. गॅस बंद करूया. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज ही वांग्याची चमचमीत अशी रेसिपी तयार झाली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. आणि आजची ही वांग्याच्या भरीतची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.